नाना पटोलेंनी मराठा ओबीसी आरक्षण देण्याला विरोध केलाय. त्यामुळे काँग्रेसचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मतं मिळवली आणि आता हे मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजाची दिशाभूल करत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण हवे की नको हे महाविकास आघाडीवाल्यांनी एकदा जाहीरच करावं. नाना पटोले म्हणतात की कुणी बी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका. मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल केली जातीये. विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर मराठा मतावर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, अमर काळे हे खासदार कधी तोंड उघडणार? आता कुठे गेले तुमचे नेते, असा सवाल उपस्थित होतोय. बंटी पाटील, विश्वजित कदम, तुम्ही स्वतःला मराठी नेते म्हणतात ना? इतर सगळ्या प्रश्नांवर बोलायला जमतंय, तर मग तुमच्या काँग्रेस पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार, तेही आता काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे.